अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा स्वामी भक्तांनो, आपल्यातील बरेचसे लोक घरात असे आहे, घरातील गरिबी दूर करण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेत असतात आणि त्याचबरोबर घरामध्ये सुखशांती समृद्धी नांदावी म्हणून तसेच घरामध्ये पैसा यावा आणि घरामध्ये वादविवाद होऊ नये म्हणून श्री स्वामी समर्थांची विशेष पूजा अर्चना आणि त्यांच्या नामाचा जप करत असतात. परंतु मित्रांनो, काही लोकांच्या समस्या कधी संपतच नाही, कारण या लोकांना त्यांच्या नशिबाची भाग्याची साथ कधी मिळतच नसते. आज आपण असाच एक उपाय पाहणार आहे ज्यामुळे लोकांच्या अनेक अडचणी दूर होतील, आपले नशीब आपल्याला साथ देईल. असेच आपण आज एक छोटीशी सेवा बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा आणि जे कोणी ताईदादा चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी सेवेकरी स्वामी समर्थांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांची कृपा प्राप्त व्हावी म्हणून सकाळी लवकर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करून आपलं घर स्वच्छ करून रोज दररोज देवाची पूजा अर्चना झाल्यानंतर धूप दीप फुलं अर्पण केल्यानंतर स्वामींची विशेष सेवा करत असतात. स्वामी कोणी भरपूर सेवेकरी अशी आहे स्वामींचा अभिषेक रोज करत असतात आणि भरपूर सेवेकरी असे आहे की आपल्या पद्धतीने वेळेनुसार स्वामींची सेवा करत असतात. स्वामींसमोर बसून तारक मंत्र म्हणणे, 11 माळी जप करत असतात, नैवेद्य दाखवत असतात, ती पूजा करत असतात, त्याचप्रकारे आरतीसुद्धा करत असतात. त्याचबरोबर ह्या सेवा करत करत आपण स्वामींची विशेष सेवा केली तर यामुळे स्वामी महाराजांची लवकरच आपल्यावर कृपा प्राप्त होईल. स्वामी महाराज लवकर आपल्यावर प्रसन्न होतील. तसे स्वामी आपण थोडी जरी सेवा केली तरी आपल्यावर प्रसन्नच असतात, परंतु आपण आपल्या सेवेमध्ये भर द्यावा म्हणजेच आपल्या इच्छासुद्धा लवकरच पूर्ण होतील आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील स्वामी आणि सर्व समस्यातून आपले रक्षणसुद्धा करतील. मित्रांनो, ही सेवा करत असताना आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्यायाचं पठण करायचं आहे.
गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय हा विविध समस्येसाठी काम करतो, तर त्यामुळे एक वेळा तरी संपूर्ण पारायण केलेच पाहिजे. या पारायणाने आपल्याला सर्व इच्छा पूर्ण होतात. तर आपल्या यातील एक अध्याय आपल्याला रोज वाचायचा आहे. बघा तो अध्याय कुठला कोणता, तो अध्याय सांगते की ज्या अध्यायाने तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर तो अध्याय आहे नववा. गुरुचरित्रातील नववा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. बघा हा अध्याय वाचा, तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल घडून येईल. तुमचे सर्व चांगले कामं का मार्गी लागतील, पैसा धन धान्य सर्व मिळणार, स्वामींची कृपा प्राप्त होणार, जे नशिबात नसेल ते सुद्धा मिळणार. तुम्ही सेवा करून बघा, तुम्हाला फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. स्वामी महाराज नक्कीच साथ देतील. तर थोडी का होईना सेवा करा, नाहीतर रोज तुम्ही एक अध्याय, नववा अध्याय तरी वाचायचा आहे. अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.